वालचे ग्रामस्थ आणि आम्हाला धुलीचा प्रदूषणचा खूप त्रास होतो कुंडेवालमध्ये ओला कुंडेवाल आणि पाडा कातकरवाडी पण त्याच्यामध्ये समावेश आहे तर याच्यामध्ये तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं होतं आमच्या सरपंचासोबत आम्ही पत्र दिलं दोन हजार बावीसमध्ये त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही काल त्यांनी ना अचानक कारवाई केली पण ती अर्धवट केलेली आहे आणि आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की ती पूर्ण कारवाई करायला पाहिजे अर्ध बंद आणि अर्ध चालू नाही पूर्ण करायला पाहिजे बंद हेच आमचं मागणं आहे बस एवढंच आपलं खूप का भेटत नाही झाली आता जाणार आहोत आम्ही भेटायला त्यांना पत्र द्यायला पण भेटणी झालेली तहसीलदार आहेत की नाही आधी आम्हाला काही सांगितलं नाही आता आम्ही जाणार आहोत सगळे गावकरी मंडळी आहेत शेजारचे गावले आहेत सगळे आम्ही आहोत गावले जातो आज जाऊन त्यांना भेटतो ते काय सांगतात त्याच विचार नेमका त्रास तिकडे काय होतो प्रदूषण प्रदूषणामुळे एवढा त्रास झालेला आहे की माणूस माणसाला दिसत नाही समोरचा

आणि ते केमिकलचा एवढा त्रास होतो सगळे ना म्हातारी वगैरे भरपूर आता वारले काही जवानांना जे आहेत त्यांना त्रास होतात म्हणजे मुलांना त्रास होतो याचा प्रदूषणाचा याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आमचं पण याच्यावर कुणीही कारवाई केलेली नाही काल फक्त अर्धवट कारवाईसाठी आले होते थोडीश आणि निघून गेले थोडंच अर्धा बंद गेलं अर्धा चालू आहे त्याच्यासाठी आम्हाला वाटतं आमचं म्हणणं आहे की सर्वच बंद हो ते आम्हाला त्रास होणार म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही कोणाला अर्ध बंद कारण काय ते आता त्यांनाच माहिती त्यांना आपण काय करणार त्याही सांगितली आम्हाला अर्धवस सांगितले आम्हाला मॅडमला भेटलो आम्ही सर्कल मॅडमला ते सांगतात की आम्हाला एवढीच कारवाई करण्यास सांगितली आणि पेपर वर कारवाई काही नाही हा ग्रामपंचायतीहून लेटर आणलेला आहे पूर्वी दोन हजार बावीसला पण हाच असाच लेटर आणला होता आणि त्याच्यावर प्रदूषण प्रदूषणचे जे लोक आहेत जे अधिकारी आहेत ते पण येऊन फक्त त्यांचे ते स्केल मोजून जातात आणि कमी करून कोणी पैसे दिले की कमी करून त्यांना परमिशन देऊन मोकले होतात सरळ सरळ हा मुद्दा आहे आणि आज जर सर असा हा जर बंद जर झाला नाही तर आज आम्ही तिथे आंदोलनावर असणार रस्त्यावर मेन हायवेला आम्ही घेराव घालणार आहोत आणि रस्ता बंद करणार आहोत एवढी आमची गावाकल्यांची मागणी आहे गावाला आणि खूप ब्लास्टिंग होतात त्याच्यामुळं गावाची घरं आमची खिलखिली झालेली -खिल आहेत जुनी घरं आहेत आमची कोणाची प का पात्र्याचे आहेत कोणाची विटांचे आहेत सगळं खिलखिली झालेले -खिल आहेत त्याचा पण आम्हाला काही बेबी मोबदला भेटला नाही वर वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहेत कुठे पोलिसिशनला तक्रार केल्या आहेत केल्यात पण कोणी त्याचा रिप्लाय करत नाही काही का तर ते काही उत्तर द्यायला मागत नाही आम्हाला वरून आदेश आहे एवढं ते बोलतात काय काय आता आपल्या गावामध्ये कॅन्सर वाढलाय हार्ट अटॅकचा परिणाम वाढलाय श्वसन हे वाढले आहेत हे यांचा दखल अंदाजी काही घेत नाही काहीच बिंदास्त सर्व चालू आहे या ठिकाणी काय असणार आहे ते बंद करायची भूमिका ठेवू सर्व गावकरी मिळून रस्त्यावर उतरू हा रस्त्यावर उतरू बस बस